अखिल भारतीय डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या केंद्रीय अध्यक्षपदी राजा माने, तर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी सतीश सावंत, तर प्रदेश महासचिवपदी विकास भोसले, साप्ताहिक संघटनेच्या प्रदेश अध्यक्षपदी संजय कदम यांची निवड. अखिल भारतीय डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या केंद्रीय अध्यक्षपदी वरिष्ठ संपादक राजा माने यांची बिनविरोध निवड केंद्रीय व राज्य कार्यकारिणी समितीच्या कोल्हापूर इथं झालेल्या बैठकीत करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी सांगोला सोलापूर येथील सतीश भाऊ सावंत, राज्य महासचिवपदी कराड येथील विकास भोसले, प्रदेश उपाध्यक्षपदी अहिल्यानगर येथील इक्बाल शेख, केंद्रीय उपाध्यक्षपदी महेश कुगावकर व अमोल पाटील यांची, तर राष्ट्रीय सचिवपदी तेजस राऊत, संघटनेच्या साप्ताहिक विभागाच्या प्रदेश अध्यक्षपदी संजय कदम, गोवा प्रदेश अध्यक्षपदी अनिल पाटील, तर मध्य प्रदेश प्रदेश अध्यक्षपदी प्रवीण कुमार खारीवाल यांच्या देखील निवडी करण्यात आल्या. यावेळी प्रतिबिंब प्रतिष्ठानचे विश्वस्त दीपक नलवडे, संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुहास पाटील, पश्चिम महाराष्ट्र संघटक विनायक कलढोणे, राज्य कार्यकारिणी सदस्य सचिन भिलारे, राज्य समन्वयक गणेश बोतालजी, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष सुभाष शिंदे, सातारा जिल्हाध्यक्ष संतोष शिराळे, सोलापूर जिल्हाध्यक्ष सचिन कुलकर्णी, सांगली जिल्हा अध्यक्ष मनोहर पवार, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब फासके, छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष रमेश नेटके, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष धनंजय पानसांडे, सातारा जिल्हा कार्याध्यक्ष सोमनाथ साखरे यांच्यासह राज्यभरातून आलेल्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. हॉटेल मोदकम, शुद्ध शाकाहारी. Hotel, lodging, hall, AC, non AC, 100% शुद्ध शाकाहारी. महाराष्ट्रीयन, जैन, साऊथ, पंजाबी, व्हेज मालवणी, लड्डा पतार, भरलं वांग, पनीर पसंद, व्हेज कोल्हापुरी, व्हेज चायनीज, मोदकम स्पेशल. लग्न समारंभ, बारसे, साखरपुडा व इतर शुभ कार्यासाठी डेकोरेशनसह हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: तळीये वाट फाटा, वाठार station.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.